ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज ट्वेंटी सिक्स जानेवारी आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओमच्या स्कूलमध्ये आपण ट्वेंटी सिक्स जानेवारीचं सेलिब्रेशन पाहण्यासाठी जाणार आहोत आणि प्ले ग्रुप, नर्सरी आणि के जी वन आणि के जी टू असे छोट्या मुलांचा प्रोग्राम असणार आहे. ओम ओम तुमच्या स्कूलमध्ये टीचर काय काय घेणार आहे तर ट्वेंटी सिक्स जानेवारीचं? का जनगण बी म्हणणार आहेत का?
हा.
आणि तुला येतं का जनगण म्हणा?
हा.
येतं? तुला म्हणून दाखव बरं कसं म्हणते तर.
मी क्लासमध्ये बोलणार.
क्लासमध्ये म्हणणार आहे, मला थोडंसं म्हणून दाखव ना, थोडं म्हणून दाखव ना प्लीज. जनगण म्हणून रे, जनगण
आणि मग मोबाईलमध्ये एक गाणं टाकलं जनगण.
तसं करायचं का?
हा.
तुला नाही म्हणायचं का?
नाही, त्याच्यात टाकलंय.
नाही त्याच्यात टाकायचं का?
हा.
बर. तर ओमच्या स्कूलमध्ये जाण्याचा हा
आई मा बाबाने कार्ड दिले ते.
हा कोणते पोकीमॉन ओमला खेळण्यासाठी?
हा. हा.
हा. तर ओमच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी आपण आता ओमला पहिलं स्कूलचा युनिफॉर्म घालूया आणि त्यानंतर आपण आता स्कूलला जाऊया. तर ओमनी आणि मी एकाच कलरचे कपडे घातलेले आहेत. माझ्या साडीचा कलर कोणता आहे बेटा?
व्हाईट.
व्हाईट. आणि तुझ्या शर्टचा कलर कोणता आहे?
ऑरेंज.
ऑरेंज कलर ते ऑरेंज कलर आहे. तसं काय केलं बेटा तू? मुलांनी शिकवलं का पोकेमॉन कार्ड असं शिकवलं?
तुला कोणतं पाहिजे? तुला कोणतं पाहिजे?
असं म्हणजे चूज करायचं आणि मग खेळायचं का?
हा.
ओम, तू आता तयार झाला ना? गुड मॉर्निंग बोल
गुड मॉर्निंग.
बेटा. आज काय आहे?
Republic Day.
अरे वा वा, ओमला म्हणता आलं. ओमला माहीत नव्हतं आज काय म्हणून. हा, ट्वेंटी सिक्स जानेवारी ना आज. हा, आता ओमच्या स्कूलमध्ये प्रोग्रॅम आहे, तर आता आपण त्याच्या स्कूलमधला प्रोग्रॅम पाहूया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आता ओम तयार झालेला आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत.
सायकल.
नको बाबा, सायकल नको, तू आता लवकर येशील.
मग आम्ही लॉक करू ना.
हा, लवकर येता ना तुम्ही.
अभी तक.
On the behalf of G Seva Committee, I would like to wish you all a very Thank you, sir. A very happy morning, all of you, and a very happy Republic Day to all of you. On this special occasion, I would like to congratulate each one of you being an Indian participating in drill, all U K G, L K G and Pre K G kids. And here, Chacha Nehru, Shraddha as Indira Gandhi, and Pranav Pathak as Subhash Chandra Bose. So let's encourage them, let's encourage all the kids by a big round of applause.
राष्ट्रवादी ಮಡಗೋಣ. ಜೈ ಹಿಂದ್.
ಧನ್ಯವಾದಗಳು Devi. So congratulations, dear kids, for the wonderful performance. Once again, wish you all a very happy, happy Republic Day, and uh, our sincere thanks to Jasava for giving an opportunity to exhibit our kids' talent in front of you all. Thank you once again. Have a good day. Thank you.
Their wonderful performances. Now I would request you all to collect sweets.
तर आता एवढ्यात ओमनी स्कूलचा युनिफॉर्म काढून फ्रेश झालेला आहे आणि कपडे चेंज केले. ओम, तुमच्या स्कूलमध्ये काय काय झालं? तू तू बापरे, तुला लागेल बरं का बेटा.
नाही.
ए ओम, इकडे ना, तुला एक सांगायचंय मला, इकडे ना.
थांब. मला पहिले बॉल बांधू बांधू मी कसे जोरात?
अरे बापरे, मलाच लागला. तर ओमच्या स्कूलमध्ये काय काय प्रोग्राम झालेला आहे तर ओमला अजिबात सांगता आलेलं नाही. तर गुड बॉय आहे ना माझा ओम, ऐकतो माझं, बाबाचा गुड बॉय आहे तो, है ना बाबू? या या या
तू गेलता?
हा जाऊन आला है ना?
हा
बघ बाबांनी काय आणलंय, बाबांनी कपडे कसे घातलेत रे.
ते काय?
हा
हा स्वीट
ते काय?
झालं तुमचं परेड?
झाला ना बाबा.
अरे ते
सगळ्यासाठी दिलं का एक एक?
नाही बाबा, मी आणलं म्हणलं
मग अरे बापरे, काय रे?
लड्डू.
आणि ओमच्या स्कूलमध्ये काय भेटलं ओम?
तुला स्कूलमध्ये काय भेटलं?
पेला.
पेला. बघ बाबाला किती साल भेटलंय.
चल,
तर आता एवढ्यात साहेब आता परेडवरून आलेले आहेत. आणि तुमचा परेड कसा झाला आम्हाला?
परेड खूप छान झाला. परेड चांगला झाल्यामुळे आज आपल्याला हाय सर्वांना यूट्यूबच्या फॅमिली मेंबरना हॅपी रिपब्लिक डे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला दिल्लीला जे नॅशनल परेड जातो, ज्याला रेजिंग डे परेड म्हणतात, त्या परेडला पूर्ण नारी शक्ती प्रदर्शन आहे. खासकर आमच्या डिपार्टमेंटचे सी I S एफचे पूर्ण C I S F ladies parade करतायत आणि बँड पार्टी पण लेडीज आहे. इव्हन फक्त सी I S एफवाले सामील नाहीत, पूर्ण फोर्सचे लेडीज महिला शक्ती प्रदर्शन असल्यासारखं आहे. सर्वांनी एकच इच्छा आहे, यूट्यूबला पहा, नॅशनल डी डीला पुन्हा प्रक्षेपण चालू असतं, जरूर पहा. आणि यूट्यूबला तर तुम्हाला भेटेलच पाहायला. खूप सुंदर असा परेड झालेला आहे. आणि प्रत्येक सर्व खासकर माझ्या देशवासियांना आणि जे आज देशाची सेवा देशाची सेवा करत आहे त्यांना सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांना असंच कार्य समृद्धी संपन्न जावो. आमच्या मॅडमचं सुद्धा यूट्यूब भरभराटीचं हो. हो चला, तुझ्या शाळेत काय झालं सांग मला. चल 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 चल.
चल इकडे. काय काय त्याला सांगताच येत नाही.
तुझ्या तुझ्या शाळेत काय झालं?
पेला.
पेढा भेटलं.
पेढा पेढा दिला एवढंच कळत आम्हाला.
आणि परेड नाही झाला?
हा बरं झाला.
परेड झाला ना.
झाला. आणि हे रे जन हे जनगण म्हणले.
ते मोबाईल होते बाबा.
ते मोबाईलवरती म्हणले.
हा, त्याला मी म्हटलं किती वेळेस म्हण तू, म्हणून दाखव, पण नाहीच त्यांनी म्हणून दाखवलं.
चला चला ठीक.
आणि मग आज बी शिफ्ट होती म्हणून मग लवकर घाई गडबडीत काम आवरिले, परंतु आज त्यांनी ऑफ घेतला.
नाही, परेड आपला परेड खूप ऑफ घेतला नाही, परेड खूप चांगला झाला.
हा हा.
कारण दोन जागी आम्हाला गार्ड ऑफ ऑनर द्या, दोन्ही जागी खूप सुंदर झालं. त्या सिनियर म्हटलं ठीक आहे, तुम्ही आज रेस्ट करा, म्हणून आपल्याला रेस्ट भेटलेला आहे, नाही तर रेस्ट भेटत नाही.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.